नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2026 आणि वर्षातली पहिली चतुर्थी आली आणि ती पण अंगारिका आलेली आहे. वार आहे आजचा मंगळवार आणि आता वाजले आहे दुपारचे 2. मी मंदिर समितीची परवानगी घेतली आणि काढा म्हणे शूटिंग, म्हणून आता मी शूटिंग काढून राहिलो. तुम्हाला पहिले महाद्वार दाखवतो. आपण आलो आहे यवतमाळ येथील जिनातल्या गणपतीला. खूप हे गणपती मंदिर जे आहे फार जुनं आहे आणि जागृत आहे मित्र हो. आज अंगारिका योग आला म्हणून आपण इथे आलेलो आहो. तरी आता चला दर्शनाला जाऊया आपण. हे बघा, हे कमान आहे आणि यवतमाळमध्ये प्रसिद्ध मंदिर आहे जिनातला गणपती, फार जुना आहे आणि जागृत देवस्थान आहे मित्र हो. हे बघा, आजूबाजूचा परिसर असा आहे, इथे वर्दळीचा आहे. ही बघा कमान. चला, बघा असे मंदिर आहे इथे, छोटे आपलं सॉरी दुकान आहे इथे छोटे छोटे, असे छोटे छोटे दुकान आहे आणि गर्दी खूप आहे आज. बघा गाड्या, खूप दुरून दुरून लोक येतात इथे दर्शनाला. दर्शनाला खूप दुरून दुरून येतात. हे दुकान आहे. फुलाचे दुकान खूप आहे मित्र हो आणि गर्दी छान आहे इथे.
टीव्ही वगैरे नव्हते ना हो.
आणि फार पुरातन मंदिर आहे मित्र होय. जिनातला गणपती यवतमाळमध्ये प्रसिद्ध आहे. आजूबाजूला पण आहे, इकडे तिकडे खेड्यापाड्याने आजूबाजूच्या शहरामध्ये ज्यांना माहीत आहे ते दर्शनासाठी येतात. आणि ही दुसरी कमान मित्र हो, प्रवेशद्वार हे बा बघू शकता तुम्ही. आणि हे आतला परिसर आहे मित्र हो, हे आतला परिसर आहे बाई. या रोडने आलो आपण. हे बघा, हे गाड्या वगैरे इथं आहे. ही दुसरी कमान आहे. आत्ता आलो आपण मंदिर परिसरामध्ये. इथे पाय धुण्याची जागा आहे ही. इथे नारळ वगैरे फोडतात, अगरबत्ती लावतात. हे हे बघा, शंकर पार्वती आहे, आपलं सॉरी महादेवाची मूर्ती आहे. आणि ही पिंड आहे, ही नंदी आहे.
एकटा एकटा फिरून राहिला.
हो मित्र हो, माझे आते भाऊ भेटले इथे, शिरीष भाऊ दाभाडकर आणि वहिनी आमच्या. बघा, ते पण दर्शनाला आले होते. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार वहिनी.
छान छान दर्शन झालं.
हा हा, गर्दी आहे ना आतमध्ये?
हो, आतमध्ये गर्दी आहे. मस्त मूर्ती आहे गणपतीची.
हा हा,
बढिया. नवसाला पावणारा गणपती म्हणतात.
हा, नवसाला पावणारा म्हणतात ना?
जिनातला गणपती म्हणून फेमस आहे हा यवतमाळमध्ये.
हा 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 हा. हे प्रवेशद्वार आहे मित्र हो. बघा, असे हत्ती वगैरे छान हे केलेले आहे. आणि मी तुम्हाला परिसरही दाखवतो. पहिले आपण दर्शनाला जाऊया. गर्दी पुष्कळ आहे. हे ऑफिस आहे, हे ऑफिस आहे मित्र हो. देणगी वगैरे द्यायची असेल इथे आहे.
ही पुरातन वडाचं झाड आहे मित्र हो, हे फार पुरातन आहे, तोडलं नाही यांनी, याच्यावर बरोबर स्लॅब घेतला आहे. बघा, पुरातन वडाचं झाड आहे. बघा गर्दी, मी तरी गर्दी कमी होऊ दिली आणि मग आलो. गर्दी पुष्कळ आहे, इकडे पण आहे, पण आपण जाऊया, पहिले दर्शन घेऊया. या मंदिरामध्ये मित्र हो महाराज जे आहेत ते अच्युतराव चोपडे आहेत, प्रॉपर अंजीचे आहे, नृसिंह अंजी, घाटंजीजवळ आहे. आणि ते माझ्या पत्नीचे सख्खे मावस भाऊ आहेत. मी त्यांना भेटलो. हे बघा,
ते घेऊन घे जा ताई डब्बा.
हे बघा, हे महाराज आहे. आपण त्यांची पण मुलाखत घेऊ थोडीशी. त्यांची तब्येत नाही म्हणजे मित्र हो बरोबर. बघा किती छान मंदिर आहे आणि ही प्राचीन मूर्ती आहे. ही मूर्ती प्राचीन आहे, मला इतिहास माहीत नाही, आपण महाराजांना विचारूया, ते सांगतील आपल्याला. हो, 2 मिनिटं बाय, प्रदक्षिणा मारूया. हे बघा, इथून दिसतात गणपती महाराज. दर्शन घेऊन घ्या मित्र हो. मंदिर परिसर फार मोठा आहे मित्र हो. हे बघा, मंदिर परिसर खूप मोठा आहे, मी दाखवतो तुम्हाला.
हा, साईडनं जायचं.
आम्हाला पण द्या ना मग जवळून.
बंद नका करू फक्त. फक्त बंद नका करू. तेव्हा मित्र, आपण आता आतली गाभाऱ्यामधली शूटिंग घेतलेली आहे, बघू शकता. हे अच्युतराव चोपडे आहेत, इथे पुजारी आहेत आणि माझ्या पत्नीचे म्हणजे सुनीता कोंडोलीकरचे सख्खे मावस भाऊ आहेत. खास ओळख करून देतो मी तुम्हाला. हो, आणि ही त्यांची कन्या आहे. मोठी आहे की लहान आहे? लहान लहान. काय नाव आहे तुझं? जान्हवी. जान्हवी अच्युतराव चोपडे. परिसर. हे तेथीलच मंदिर आहे मित्र हो, विठ्ठल रुक्मिणीचं. आणि बघा, छान मूर्ती आहे इथे.
पाच असं मंदिर आहे आणि बघा गर्दी छान आहे. आता हे बघा, हे महिला मंडळ आहे आणि हे बहुतेक भजन वगैरे गाणं भजन वगैरे म्हणणार आहे. आणि यांचं ढोलक मास्तर हे बघा छोटा आहे. कुठलं मंडळ आहे काकू? कुठलं? पहूर लहानोजी महाराज भजनी मंडळ. हा, हे मित्र हो पहूरचं लहानोजी महाराज भजनी मंडळ आहे, महिला भजनी मंडळ. आणि हे आज भजनाला आलेले आहे इथे. मी शूटिंग घेईलच म्हणा भजनाची. हे बघा गर्दी पुष्कळ आहे. हे महिला मंडळ आहे सगळं भाविक भक्त, वयोवृद्ध पण आलेले आहे दर्शनाला. हे बघा मित्रांनो, हे लहानूजी भजनी मंडळ, लहानूजी महाराज भजनी महिला भजनी मंडळ आहे. हे पहूरचं आहे, बहुतेक दाबा पहूर वाटते, पहूरचं आहे. आणि यांचं भजन चालू होणार आहे आता.
आपण मित्र हो, सॉरी, आपण हे वडाचं झाड म्हटलं होतं, पण हे पिंपळाचं झाड आहे मित्र हो त्या काळातलं. हे बघा, मला हे दुरून असं दिसलं की हे बघा, हे फेरे मारल्यासारखे दिसून राहिले. मी म्हणलं वडाचंच झाड आहे का म्हणलं, बायकांनी का ते करते ना मोठ्या सावित्रीला, मला तसंच वाटलं, पण हे पिंपळ आहे मित्र हो, सॉरी त्याबद्दल. कसं चुकीची माहिती नाही गेली पाहिजे तुमच्यापर्यंत. मी याला वडाचं झाड म्हटलं होतं, परंतु हे पिंपळाचं झाड आहे, त्या काळातलं पुरातन पिंपळाचं झाड आहे. बघा, हे बिल्डिंगमध्ये एवढं मोठं वृक्ष आलेलं आहे, पण त्यांनी तोडलं नाही मित्र हो, वृक्षाचं संगोपन केलं. बघा, याच्यातून आपल्याला हे शिकायला मिळते की हे वृक्ष हेच पृथ्वीचं संतुलन सांभाळतात. त्याच्यामुळं आपल्याला झाडे लावणं फार अत्यंत गरजेचं आहे. तर माझ्या विलॉगच्या याने मी असं म्हणतोय की आपण या पावसाळ्यामध्ये 5 तरी झाडं लावायला पाहिजे एका माणसाने. मी बाहेर नेतो तुम्हाला, दर्शन आटोपलं आपलं. हा भेटलं ना बाई?
हो, भेटलं.
हे बघा, बाहेरील परिसर तर मी तुम्हाला दाखवला, पण प्रदक्षिणा मंदिराला आहे का बघू आपण. हे कसं गेट वगैरे आहे, आतमध्ये जायला मिळते नाही, म्हणजे परमिशन आहे नाही आहे, असेल तर मी तुम्हाला दाखवतोच. हे सुंदर आहे पहा, असे झाडं वगैरे पहा जोपासले यांनी. हे बाजूला फ्लॅट सिस्टीम आहे ते काय मला माहीत नाही, पण असं बिल्डिंग छान दिसून राहिली ही. हे बघा हवन कुंड यांचं.
परिसर सुंदर आहे. हे बघा, छोट्या मुलांना खेळायला वगैरे आहे इथे खेळणे. हे बघा, ही मुलगी किती छान. कर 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 बाई एकदा. हे बघा, हे बघा. छान व्यायामाचं आहे हे, साधना आहे हे व्यायामाचे सामुग्री. मागं विहीर आहे मोठी. इकडे झालं, संपलं. हे प्रदक्षिणा नाही होत मंदिराला आपल्याला इथूनच. हे कळस मंदिराचा मित्र हो. आणि सुंदर व्यवस्था आहे इथे, सुंदर व्यवस्था आहे इथे. बघा मित्र हो, बाहेरून असं दिसतं हे मंदिर. हे बघा, हे पिंपळाचं झाड आहे, तुम्हाला दाखवलं ना आतून. हे बघ, हे पिंपळाचं झाड आहे, वर आला आहे स्लॅबमधून बघा. आणि हा कळस आहे मित्र हो मंदिराचा. आणि बा असं वातावरण आहे, छान आहे बा, किती सुंदर झाड आहे इथे. आणि हे बाहेर निघण्याचा मार्ग आहे. आपलं दर्शन इथेच संपूर्ण झालेलं आहे ही अपेक्षा करून मी माझा विलॉग इथेच थांबवतो. माझा विलॉग जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्र हो. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भला. जय बाळू मामा.